आणि पश्चिम ही जड असलेली जास्त चांगली. जड जडत्व म्हणजे काय? म्हणजे तिथे वजनदारपणा असायला पाहिजे. म्हणजे उतार सगळा उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे असायला पाहिजे आणि चढ सगळा दक्षिणेकडे आणि पश्चिमेकडे असायला पाहिजे. तेव्हा त्या वास्तूमध्ये आपल्याला जास्तीत जास्त एनर्जी एकत्रित झालेली दिसते. म्हणजे जिथे जिथे हे ॲक्सेस एकमेकांना छेदतात तिथे दोन वेगवेगळ्या एनर्जीज, कारण ईशान्येमध्ये जलतत्वाची, पंचतत्वामध्ये जी एनर्जी आहे ती कुठली कुठली आहे? जल आहे, अग्नी आहे, पृथ्वी आहे आणि वायू आहे. आणि या सगळ्यांमध्ये आकाश तत्व म्हणजे पोकळी आहे. तर जेव्हा ही सगळी तत्व हँड इन हँड चालतात, म्हणजे पृथ्वीवर जर पाऊस पडला तर चालतो. म्हणजे जल आणि पृथ्वीचा जो ॲक्सेस आहे त्या ॲक्सेसमध्ये जर योग्य तो संघर्ष न होता व्यवस्थित राहिली तर ती एनर्जी चांगली असते. म्हणजे आग्नेयातलं अग्नितत्व आहे, तिथे जर जलतत्व आलं, तिथे जर ड्रेनेज आलं, तिथे जर खड्डा आला तर ते अग्नितत्व बिघडलं ना, कारण त्या अग्नीवर पाणी पडलं आणि ते पाणी सुद्धा कसं दूषित पाणी किंवा साधं पाणी पडलं तरी सुद्धा अग्नी पेटत राहणार नाही. आता त्याचप्रमाणे वायूचं पण हे सगळे विचार करण्याचं कारणच हे आहे की जर ह्या तत्वांमध्ये काही बिघाड झाला या पंचतत्वांपैकी, म्हणजे ईशान्य जर बिघडली तर तिथलं जलतत्व जर नसेल तर ती बिघडणार, अग्नीमध्ये अग्नी व्यवस्थित नसेल तर अग्नितत्व बिघडणार, पृथ्वीमध्ये जर पृथ्वीतत्व नसेल, पृथ्वीतत्व खोल खड्डा असेल, बोर असेल, विहीर असेल किंवा सेफ्टी टँक असेल तर तिथलं पृथ्वीतत्व बिघडलं की नाही, तिथे खोल खड्डा आला म्हणजे ती हलकी झाली आणि जमिनीच्या खाली ते गेल्यामुळे त्याचं जडत्व कमी झालं, म्हणजे तिथे दोष निर्माण झाला. जर वायुतत्वामध्ये जर काही जडत्व आलं तर ते सुद्धा चालणार नाही. मग अशा या सगळ्या तत्वांना एकत्रित करण्यासाठी, कारण आपण वास्तुदोष केव्हा म्हणतो, जेव्हा या दिशांमध्ये काही कमी जास्तपणा असतो किंवा ही जे तत्व बिघडतात त्यावेळेस त्या वास्तूमध्ये दोष उत्पन्न होतो आणि निगेटिव्ह एनर्जी क्रिएट होते. आणि ही निगेटिव्ह एनर्जी प्रत्येकालाच त्रासदायक असते. मग जशी ती मानवाला त्रासदायक असते तशी ती प्राण्यांनाही त्रासदायक असते.